नमस्कार, मी तुमची होस्ट प्रीती आणि तुम्ही पाहत आहात आवाज इंडिया मराठीवरील झगमगता आणि धमालाने भरलेला खास कार्यक्रम सिने रंग. इथे मिळेल बॉलिवूडच्या ताज्या घडामोडी, गॉसिपचा तडका, ग्लॅमरची चमक आणि ड्रामाचा परफेक्ट डोस. आणि आजचा एपिसोड तर एकदम मसालेदार आहे. आपण पाहणार आहोत ऐश्वर्या राय बच्चनने महिलांवरील छळाविरुद्ध काय संदेश दिलाय, Kiara अडवाणी आणि सिद्धार्थ मल्होत्रा यांनी आपल्या लेकीचं नाव काय ठेवलंय बघूया. श्रद्धा कपूरच्या ग्लॅमरस लुक ज्याने लाखो चाहत्यांचे हृदय जिंकलंय पाहूया तिचा स्टायलिश लुक. तर सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री आणि चाहत्यांची मनं जिंकणारी कोण आहे जिचा आज वाढदिवस आहे, तिला आपण हॅपी बर्थडे म्हणूयात. चला तर सुरू करूयात आजचा आपला आवडता धमाल एपिसोड सिने रंग, कारण इथे प्रत्येक रंग आहे पूर्णपणे फिल्मी. बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चनने रस्त्यावरील छेडछाडीबाबत उघडपणे भाष्य करत महिलांना सल्ला दिलाय. तिने स्पष्ट सांगितलं की महिलांनी स्वतःच्या प्रतिष्ठेशी तडजोड करू नये आणि स्वतःवर शंका घेऊ नये. ऐश्वर्याच्या मते रस्त्यावर होणारी छळवणूक ही कधीच महिलांची चूक नसते, त्यामुळे ड्रेस किंवा मेकअपला दोष देणे चुकीचं आहे. हा संदेश ऐश्वर्याने एका कार्यक्रमात दिला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये ती म्हणते, त्या व्यक्तीला पाहून नजर चोरू नका, समोरासमोर उभे राहा आणि आत्मविश्वास ठेवा. युजर्सनी ऐश्वर्याच्या या विधानाचे भरभरून कौतुक केलं असून अनेकांनी तिच्या सौंदर्याबरोबरच तिच्या बुद्धिमत्तेचेही कौतुक केलंय. चाहत्यांनी रस्त्यावर होणाऱ्या छळाविषयी जागरूकता निर्माण केल्याबद्दल तिला धन्यवाद दिला आहे. येड लागलं प्रेमाचं या लोकप्रिय मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री पूजा बिरारी पुन्हा चर्चेत आली आहे. पण यावेळी मालिकेमुळे नाही तर तिच्या लग्नामुळे. गेल्या काही दिवसांपासून पूजा लवकरच लग्न करणार असल्याच्या बातम्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत होत्या. मात्र या चर्चांवर पूजा किंवा सोहम बांदेकर यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. पण आता या नात्यातील गोड सत्य जवळजवळ निश्चित झालंय. मालिकेच्या सेटवर अलीकडेच पूजाचं केळवण पार पडलं. सेटवरील संपूर्ण टीम, कलाकार आणि युनिट मेंबर्स या खास सोहळ्याला साक्षीदार होते. यावेळी पूजा पारंपरिक साडीत अतिशय सुंदर दिसत होती. सहकलाकारांनी तिला खास गिफ्ट देत शुभेच्छाही दिल्यात. सोहळ्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. पूजा लवकरच बांदेकर परिवाराची सून होणार अशी चर्चा काही महिन्यांपासून सुरू होती. याशिवाय पूजा यंदाच्या गणपती उत्सवात बांदेकरांच्या घरी पोहोचली होती. तसेच दिवाळीत शेअर केलेल्या फोटोंवर अभिनेता सोहम बांदेकरने हार्ट इमोजी देत केलेली कमेंट चाहत्यांचं लक्ष वेधून घेत होती. आता चाहत्यांना मात्र फक्त एकच गोष्ट वाट बघायला लावते आणि ती म्हणजे पूजा आणि सोहम यांच्या अधिकृत लग्नाच्या तारखेची घोषणा.
अभिनेत्री Kiara Advani आणि अभिनेता सिद्धार्थ मल्होत्रा यांनी अखेर त्यांच्या लेकीचं नाव जाहीर केलंय. त्यांनी शुक्रवारी इंस्टाग्रामवर आपल्या चिमुकल्या बाळाच्या पायाचा फोटो शेअर करत मुलीचं नाव सराया मल्होत्रा असल्याचं चाहत्यांना सांगितलंय. यावर्षी जुलै महिन्यात कियाराने मुलीला जन्म दिला होता आणि त्या क्षणापासून त्यांच्या मुलीच्या नावाबद्दल चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता होती. दोघांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं, आमच्या प्रार्थनांपासून आमच्या बाहूंपर्यंत, देवी आशीर्वादापासून आमच्या राजकुमारीपर्यंत, या भावपूर्ण शब्दात त्यांनी मुलीचं नाव जाहीर केलंय. सराया हे नाव हिब्रू शब्द सारापासून प्रेरित असल्याचं सांगितलं जातंय, ज्याचा अर्थ राजकुमारी असा होतो. काही नेटकरींनी दोघांच्या नावाचा मिलाफ करून हे नाव ठेवण्यात आलं असल्याचीही शक्यता व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितलं की आमचं हृदय भरून आलंय आणि आमचं जग कायमच बदललंय. आशीर्वादाच्या रूपात आमच्या आयुष्यात मुलीचं आगमन झालंय. Kiara आणि सिद्धार्थ यांनी दोन हजार तेवीस मध्ये राजस्थानमधील जैसलमेर येथे लग्न केलं आणि लग्नाच्या दोन वर्षानंतर त्यांच्या घरात पाळणा हलला आहे. बॉलिवूड अभिनेत्री श्रद्धा कपूरने सोशल मीडियावर काही नवीन फोटो पोस्ट केलेत, जे आता तुफान व्हायरल होत आहेत. अभिनेत्रीच्या लुकवर चाहते देखील घायाळ झालेत आणि तिच्या प्रत्येक पोस्टवर लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होतोय. फक्त भारतात नाही तर परदेशात देखील अभिनेत्री श्रद्धा कपूर हिच्या चाहत्यांची संख्या फार मोठी आहे. श्रद्धाने फोटो पोस्ट करत गमतीशीर म्हणाली, ये फोटोशॉप वाले माथे का तिल क्यों निकाल देते हैं. तिचा ग्लॅमरस अंदाज आणि फॅशन सेन्स चाहत्यांना कायम प्रेरणा देते. भारतातच नाही तर परदेशातही श्रद्धा कपूरचे चाहते मोठ्या संख्येने आहेत. सोशल मीडियावर सक्रिय राहून ती चाहत्यांशी सतत संपर्कात असते आणि त्यांना फॅशन गोल्स देते. सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांची संख्या देखील फार मोठी आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून अभिनेत्री चाहत्यांच्या संपर्कात राहते. सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री आणि चाहत्यांच्या मनाची मन जिंकणारी यामी गौतम आजच्या शोची आपली खास स्टार आहे. यामीची अभिनय कारकीर्द टीव्ही मालिकांपासून सुरू झाली आहे. चांद के पार चलो या मालिकेतून तिने पदार्पण केलं. विकी डोनर या चित्रपटातून आयुष्मान खुरानासोबत तिने प्रमुख भूमिका साकारली. पण खरा धमाका तिने दोन हजार एकोणीस मध्ये आलेल्या तिच्या blockbuster Uri the surgical strike चित्रपटातून, ज्याने तीनशे चाळीस कोटींचा बॉक्स ऑफिस रेकॉर्ड प्रस्थापित केला. आपल्या अभिनयासोबतच सौंदर्याने चाहत्यांची मनं जिंकणारी यामी गौतम हिचा जन्म अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली हिमाचल प्रदेशातील बिलासपूर येथे झाला. तिने नामवंत डायरेक्टर आदित्य धर याच्याशी लग्नही केलं. आज अठ्ठावीस नोव्हेंबरला यामीचा वाढदिवस आहे. Happy birthday Yami. दिग्दर्शक अश्विन कुमार यांचा पौराणिक ॲनिमेटेड चित्रपट Mahavatar Narasimha ऑस्करच्या सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड फीचर फिल्म श्रेणीत शॉर्टलिस्ट करण्यात आला. या चित्रपटाला जगभरातील इतर पस्तीस चित्रपटांसोबत स्पर्धा करायची आहे आणि ऑस्करच्या शॉर्टलिस्टमध्ये फक्त सहा चित्रपटच निवडले गेलेत. फक्त चाळीस कोटींच्या बजेटमध्ये तयार झालेला हा चित्रपट देशांतर्गत दोनशे एकावन्न पूर्णांक तीस कोटी आणि जागतिक पातळीवर तीनशे सव्वीस पूर्णांक ब्याऐंशी कोटी कमावून भारतीय ॲनिमेटेड चित्रपटांसाठी नवा विक्रम कायम केलाय.
चित्रपटाची कथा भगवान विष्णूंच्या वराह आणि नरसिंह अवतारावर आधारित महाकथेवर आधारित आहे. ऑस्कर पात्रतेसाठी चित्रपटाला अमेरिकेतील कमर्शियल थिएटरमध्ये सलग सात दिवस दररोज किमान तीन वेळा, त्यातील एक शो प्राईम टाईममध्ये दाखवणं आवश्यक होतं. हे निकष पूर्ण केल्यानंतर महावतार नरसिंह शॉर्टलिस्ट करण्यात आला. चित्रपट आता नेटफ्लिक्सवरही उपलब्ध असून मेकर्स पुढील भाग महावतार परशुरामवर काम करतात. सोळा मार्च दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अकॅडमी अवॉर्डसाठी भारताची आशा या चित्रपटावर केंद्रित आहे. आजच्या शो मध्ये एवढंच. परत भेटूया नवीन मनोरंजन विश्वातील काही मसालेदार बातम्यांसह. तोपर्यंत बघत रहा Awaaz India Marathi.